नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. ज्या लाडक्या बहिणीच्या KYC करत असताना काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, काही KYCच्या करताना चुका झाल्या होत्या, त्या KYC आता परत करता येणार आहे. आणि त्यासाठी आज 6 फेब्रुवारी रोजी एक महत्त्वाचा GR करण्यात आलेला आहे आणि ज्याची जी काही तारीख असेल त्याची मुदतसुद्धा वाढवून देण्यात आलेली आहे. म्हणजेच काय तर 2026च्या 31 मार्चपर्यंत आपण KYC करू शकतो. हा महिना जो काही असेल तर पूर्ण आपल्याला KYC करता येणार आहे. शेवटची तारीख ही 31 मार्च असणार आहे. या दरम्यान आपल्याला KYC करताना परत चुका करू नका, कारण तर अनेक लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे येण्यासाठी जे काही कारणं होते ते बाद करण्यात आले होते. त्या लाडक्या बहिणीच्या KYC ह्या नापात्र करण्यात आल्या होत्या. त्यामध्ये अनेक लाडक्या बहिणीच्या KYC ह्या मोबाईलवरती करण्यात आल्या होत्या. हरकत नाही, मोबाईलवरती करा, परंतु आपल्याला समजत असेल तरच KYC करा. त्याचबरोबर अनेक लाडक्या बहिणीचे खात्यावरती पैसे येण्यासाठी जे काही प्रक्रिया असेल त्यामध्ये फोर व्हीलरची अट टाकण्यात आली होती. अनेक लाडक्या बहिणीच्या जवळ फोर व्हीलरसुद्धा नाही, अशा देखील लाडक्या बहिणीचे पैसे बंद करण्यात आले होते. त्याचे काही कारण आहेत. अनेक लाडक्या बहिणीच्या राशन कार्डावरती अद्यापही नावं नाहीत, काही नावं आहेत तर ते चुकीचे आहेत. समजा आपल्या बँकेच्या पासबुकला बेबी आहे, आधार कार्डवर बेबाबाई आहे आणि राशन कार्डवर नावच नाही, अशाही लाडक्या बहिणी यामध्ये नापात्र केलेल्या होत्या. अनेक लाडक्या बहिणीचे पैसे बंद झाले होते. त्याचबरोबर अनेक लाडक्या बहिणीचे काही निधन झालेले आहेत पतीचे, त्या पतीचे निधन झाल्यानंतर अनेक लाडक्या बहिणीला KYC करता आल्या नव्हत्या, अशा देखील लाडक्या बहिणीचे हे पैसे बंद करण्यात आले होते. त्या देखील लाडक्या बहिणीला आता परत KYC करता येणार आहे. त्याची प्रक्रियासुद्धा सुरू करण्यात आलेली आहे आणि जे काही पोर्टल असेल त्याच्यामध्ये काही दुरुस्ती करण्यात आलेली आहे आणि त्याच्या संदर्भात जे काही माहिती असेल त्या माहितीच्या संदर्भात आज एक महत्त्वपूर्ण GR करण्यात आलेलं आहे आणि या GRच्या माध्यमातून आपल्याला 31 मार्चपर्यंत KYC करता येणार आहे. KYC करून घ्या. त्यानंतर आपल्या खात्यावरती डिसेंबरचा हप्ता असेल, जानेवारीचा हप्ता असेल आणि फेब्रुवारीचा हप्ता असेल, या तिन्ही हप्त्याचं वितरण एकत्र केलं जाईल. 4,500 रुपये आपल्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीने आज एक महत्त्वपूर्ण GR करण्यात आलेला आहे. नक्कीच आपली KYC झाली नसेल KYC करून घ्या. चुकीच्या पद्धतीने KYC झाली असेल तर त्याची दुरुस्ती करा. जर एखाद्या लाडक्या बहिणीचा पती वारलेला असेल तर त्या लाडक्या बहिणीचा पतीचा जो काही मृत्यूचा दाखला असेल ते देखील जोडा, त्या ठिकाणी आपली माहिती द्या. जर तुम्ही कास्ट वर्गातून असाल तर त्याची माहितीसुद्धा द्या. त्यानंतर ओपनमधून असाल तर ती देखील आपल्याला माहिती देता येणार आहे. अशी सविस्तर माहिती आपल्या द्या, नंतर त्याची KYC केल्या जाईल आणि KYC झाल्यानंतर आपल्या खात्यावरती हे काही दिवसात पैसे जमा होण्याकरता सुरुवात होईल. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.